सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे दहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता चैतन्याचा बर्थडे जवळ आला होता, पुढच्या आठवड्यातच होता आणि सतत त्यांचा फोन येत होता. मग अर्जुनने फोन घेतला आणि बाहेर निघून गेला आणि मयुरी विचारात पडली. आता याही वेळी अर्जुनराव नक्कीच कोकणात जाणार, हर्णे बंदरवर. काय चालू असतं या सगळ्यांचं कुणास ठाऊक. एक नंबरची वात्रट टोळी आहे ही. पण मी जितकी त्यांच्या बाबतीत पझेसिव्ह होते तितके अर्जुनराव बेभरवशाचे नाहीत. दिवस रात्र स्वारींना माझ्याशिवाय काही सुचत नाही आणि आता या वयात कशाला लपडी करत फिरतील. पण मग मला इतका का राग येतो? चेष्टेत जरी कोणी त्यांचं नाव इतरांसमोर जोडलं तरी मी का फुगून बसते? आणि मयुरी स्वतःशीच हसली आणि म्हणाली, वेडी का खुळी मयुरी तू, कारण त्यांचं नाव कोणासोबतही जोडलेलं सुद्धा मला आवडत नाही. अर्जुनराव फक्त माझेच आहेत. खरे खोटे, चावट वात्रट, आगाऊ फाजील, स्वप्नात प्रत्यक्षात, जळी स्थळी काष्टी, माझा नवरा फक्त माझाच आहे, असं म्हणून तिनं स्वतःलाच पुन्हा एकदा खात्री करून दिली आणि स्वतःशीच हसली आणि पुन्हा तिचे हात सुरू झाले. आणि इकडे बाहेर येऊन अर्जुनराव त्यांच्या रॉयल गँगमधील भूतांना धपक्या सुरात शिव्या घालत म्हणाले, अरे साल्यांनो, तुम्हाला कोकणात जायचा प्लॅन सक्सेस करायचा आहे की अनसक्सेस करायचा आहे? तुमची मडी स्मशानात चालल्यासारखी गडबड का करताय? अजून आठ दिवस आहेत ना त्याच्या बर्थडेला. मी फॅक्टरीत गेल्यावर करणार होतो ना फोन. एक ना एक बिंडोक आहेत कुठले. माझ्या बायकोला तर हे सगळं ऐकलं ना, चैतन्य तुझा बर्थडे कोकणात नाही तर चौकातल्या पारावरच्या झाडावर साजरा होईल. आणि चैतन्य म्हणाला, ए मी नाही बाबा, अर्जुन हा राहुल सारखा कॉल करतोय, त्यालाच भाड्याला काही काम नाही, उसाला पाणी सोडलं असेल आणि निवांत बसला असेल. आता दोन वर्षापूर्वीच राहुलनं नोकरी सोडून दिली होती, मस्तपैकी शेती करत होता. आबांना सुद्धा शेती जमत नव्हती जास्त आणि त्यामुळे त्यांनी रिटायरमेंट घेतली होती शेतीतून. आणि राहुलने सुद्धा फुल टाईम शेतीकडे लक्ष द्यायचं ठरवलं होतं आणि तो प्रतिष्ठित बागायतदार म्हणून नावारूपाला आला होता. आणि हल्ली काही वर्षापासून या सगळ्या रॉयल बॉयजने असं ठरवलं होतं की त्यांचे त्यांचे बर्थडे तेवढे ते अगोदर पाच जणांमध्ये साजरे करायचे. बायकांच्या वाटणीला सुद्धा ते कोणाला येऊ देत नव्हते. अगोदर त्यांची त्यांची पार्टी व्हायची आणि मग सगळ्यांसोबत पार्टी व्हायची. आणि या वर्षीची पार्टी तर खूपच स्पेशल होती. सगळ्यात शेंडेफळ असलेल्या चैतन्याला चाळीस वर्ष कंप्लीट होणार होती आणि ठरल्याप्रमाणे चाळीशी नंतरच त्यांनी एकच प्याला घ्यायचं ठरवलं होतं. आणि अर्जुन राहुलला शिव्या घालत म्हणाला, राहुल तुला लय माझी चेष्टा करता येते ना?
आता थांब, तुझ्या घरात अशी आग लावतो ना की बघच, तुझ्या अंगावर तुझी चड्डीसुद्धा नाही राहिली पाहिजे. आता सगळी रॉयल गँग सचिन सोडून गप्प बसून कान कापल्यासारखं ऐकत होते. मग पुन्हा राहुल हळूच म्हणाला, सॉरी रे अर्जुन, पण काय आहे ना, दम निघत नाही यार. कधी एकदाचा बर्थडे होतोय आणि आपण घ्यायला सुरुवात करतोय असं झालंय. अर्जुन म्हणाला, कुत्र्या, हनीमूनची इतकी वाट पाहिली होती का तू, जितकी वाट घ्यायची बघतोस? ही इंग्लिश लवर तुला फारच आवडलेली दिसते आणि आता एकदा का तू तिला तोंडाला लावली की तिचा रोज किस घेतल्याशिवाय राहणार नाहीस, हो ना? आणि काय रे गाढवा, प्रॅक्टिस प्रॅक्टिस म्हणून आधीपासूनच पिल्लू पिल्लू करत घ्यायला सुरुवात केलीस की. आणि आता राहुल म्हणाला, यार हळू बोल ना तू, तू सतत म्हणू नकोस ना असं पिल्लू पिल्लू, कुणाला शंका आली तर? आणि चैतन्य खूप हसला आणि म्हणाला, राहुल कुणाला शंका येणार नाही, आपलं नावच असं भन्नाट शोधून काढलंय ना अर्जुनरावांनी, कोणाच्या बापाला पण शंका येत नाही. आता हे सगळं अभिला माहीत नव्हतं, कारण तो इथे जास्त नसायचा. आणि अभि म्हणाला, ए मी या पिक्चरमध्ये नवीन आहे बरं का, मला सगळं सांगा बरं, ये पिल्लू पिल्लू क्या है, ये पिल्लू पिल्लू. इतक्यात सचिनही जॉईन झाला आणि म्हणाला, अभि खरंच तुला माहीत नाही का, आमचा विश्वास नाही बसत यार. अभि म्हणाला, यार खरंच ही काय भानगड, पिल्लू पिल्लू मी तर ऐकतोय पहिल्यांदाच. राहुल म्हणाला, तुझं काही नाही रे, तुझी बायको तुला स्वतःच्या हातानं पेग भरून देते, आमच्या बायकांना चालत नाही ना. आणि चैतन्याचा बर्थडे दिवशी मला प्रॅक्टिस व्हावी म्हणून मी आपलं पिल्लू पिल्लू घ्यायला सुरुवात केली. अर्जुन म्हणाला, अभि यानं पिल्लू पिल्लू म्हणजे थोडी थोडी रे, एकदम अशी घेतली तर पचणार नाही ना असं वाटतंय त्याला, म्हणून तो प्रॅक्टिस करतोय. अभिला आता तो मुद्दा समजला आणि तो हसायला लागला आणि म्हणाला, भारी भारी, बायकोला वाटतं की खऱ्या पिल्लाविषयी तुम्ही बोलताय आणि यांचं पिल्लू पिल्लू तर वेगळंच आहे सुरू. राहुल ब्रँडेड घ्यायची रे, हातभट्टीची नाही घ्यायची, मग काही होत नाही. राहुल म्हणाला, आता बर्थडे कोणाचा आहे? या चेंगूट चैतन्याचा, आणि तो कवडी चुंबक कोणती पाजेल काय माहीत. आणि चैतन्य म्हणाला, म्हणजे सगळा खर्च मी करायचा आहे का? आणि अर्जुन म्हणाला, ए बावळटा, आता गप्प बस बरं, वाटलं तर मी सगळा खर्च करतो, अगदी चकण्यासह, तुझ्या बर्थडेचा सुद्धा, पण तू नाटक लावू नकोस. भाड्यात दोन दोन पगार असून तू कवडी चुंबकच राहणार. चैतन्य थोडा ओशाळला आणि नाराज होऊन खालच्या पट्टीत म्हणाला, अर्जुन मुद्दाम म्हणाले यार, तू सिरियस घेतलंस का? आणि अर्जुनराव सुद्धा हसून म्हणाले, पण मी तरी तुला कुठे सिरियसली झापलं, मीही मुद्दामच केलं, तू सिरियस घेतलंस का? तसे सगळे हसायला लागले. मग चैतन्य म्हणाला, अरे फोन यासाठी करत होतो की तू पुढे फोन करून सांग ना आपण येणार आहे ते, म्हणजे दरवेळीसारखी सगळी तयारी एकदम टाकाटक होऊन जाईल. अर्जुन म्हणाला, दोन दिवसांपूर्वी फोन केला तरी चालेल मालतीला, इतक्या लवकर फोन करायची गरज नाही, ती सगळं मॅनेज करते. राहुल म्हणाला, हो ना, आणि आता तू सांगितलं की ती ऐकते रे, म्हणून तुला फोन करत होतो, तुझा फेस थोडा लकी आहे ना म्हणून. अर्जुन म्हणाला, मग एक काम कर ना, त्या कोमलचा थोडा मेकअप थाप ना तुझ्या तोंडावर, म्हणजे तुझं अनलकी थोबाड लकी होऊन जाईल आणि तुझंसुद्धा ऐकतील सगळे. आता राहुलचा तर सपाटून रॉयल इन्सल्ट झाला होता आणि सगळे खी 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 करून हसत होते. आणि राहुल अर्जुनला म्हणाला, हरामखोरा, मी तुझी स्तुती करतोय आणि तुझा माझा तू माझा अपमान करतोस काय? आणि अर्जुनराव तितकेच लाडात येऊन कोमलच्या टोनिंगमध्ये म्हणाले, अरे देवा राहुल, अहो मी अपमान करतोय नाही तर ऑलरेडी केला सुद्धा. तसे पुन्हा सगळे हसायला लागले. आणि अर्जुन म्हणाला, भाड्या तोंडाचं काय घेऊन बसलाच, जीभ चांगली पाहिजे तुझी, बघेल तेव्हा ज्याला त्याला डापरत असतो आणि ती पहिलवानासारखी बॉडी दाखवत असतो, जरा म्हणून गोड बोलत नाहीस, सारखा रॅश बोलतोस. राहुल म्हणाला, हो ना, आणि तू जसं काही मध खाऊनच बोलतो सगळ्यांशी. आता सगळ्या रॉयल मेंबरची अशा प्रकारे एकमेकांची टांग खेचणं चालू होतं. आणि आज ओपनर बॅट्समन होते अर्जुनराव आणि राहुलराव, आणि त्यांचं हे तंगडी खेचण्याचं पुराण संपता संपणार नव्हतं. बडे मिया आणि छोटे मिया आज चांगलेच तेजीत होते, कारण तो तर त्यांचा सगळ्यात आवडता धंदा होता ना. एकमेकांची बिनपाण्यानं करायची, समोरच्याची जिरवायची आणि त्याच्यापेक्षा जास्त स्वतःची जिरवून घ्यायची, असं चाललं होतं. शब्दानं शब्द वाढायचा आणि नुसती खी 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 करून हसा पिकायचा. आणि इकडे लता बाहेर आली, किचनमध्ये गेली आणि मयुरीकडे पाहून म्हणाली, अरे वा ताई, आज तुमचा लुक खूपच वेगळा वाटतोय. मयुरी म्हणाली, वेगळा म्हणजे काय गं? लता म्हणाली, आ थांबा बरं. मग तिने तिच्याकडे जरा निरखून पाहिलं आणि म्हणाली, अहो हे काय, या कुंकवामुळे, अगदी ठसठशीत लाल भडक कुंकवामुळे तुम्ही एकदम भारदस्त वाटताय आणि ताई खूप गोड दिसताय बरं का, छान दिसतंय कुंकू तुम्हाला. मयुरी म्हणाली, अगं सगळी अर्जुनरावांची कृपा, त्यांनी सुचवलं आहे हे की आजपासून कुंकू लावायचं, म्हणे रॉयल नवऱ्याची रॉयल कारभारीण शोभली पाहिजे. लता म्हणाली, होय हो ताई, खरंच खूप छान दिसताय पण तुम्ही, आणि मला तर खूप आवडतं कुंकू लावायला, आणि तुमचं बघून तर खूपच आवडायला लागलंय. मयुरी म्हणाली, अगं आता आमचे अर्जुनराव म्हणतात की त्या टिकलीचं काय घेऊन बसलीस, टिकली तर टिकली नाहीतर हुकली, कुंकूच लाव. लता म्हणाली, हो मग भाऊजींचं बरोबरच आहे. मयुरी म्हणाली, मग तू ही लाव. लता म्हणाली, नाही ना, आमचे हे लगेच म्हणतील मयुरी वहिनींची कॉपी केलीस का.
कसं असतं ना ताई, कुठलीही गोष्ट अगोदर स्वतःला सुचली ना तरच ती करावी. इतरांची बघून केली ना की यांना राग येतो. आणि आम्हाला आणि आमच्या खुळ्या नवऱ्याला असलं हटके काही सुचतच नाही अर्जुन भाऊजींसारखं. आणि मयुरी मनात म्हणाली, कसं सुचेल, अर्जुनराव आहेतच एकदम हटके. अर्जुनरावांची शाखा कुठेच नाही. मग लता गेली आणि अर्जुनराव फोन संपवून आले. पुन्हा मयुरीला किचनमध्ये एकटी पाहून गुपचूप पळत आले आणि तिला घट्ट मिठी मारली पाठीमागून. तशी मयुरी दचकली, थोडी शहारली आणि म्हणाली, अहो हे काय, आज काय इतके रोमॅन्टिक झालात? आणि अर्जुनराव म्हणाले, मयू तुला माहीत आहे ना मला रोमॅन्टिक व्हायला मुहूर्त बघावा लागत नाही. मग ती म्हणाली, मला माहीत आहे ना हर्णे बंदरला जाण्याची परवानगी हवी असेल ना. आणि अर्जुनरावांनी तिच्या डोळ्यात पाहिलं आणि खूप कॉन्फिडन्सनं म्हणाले, परवानगी मिळाली आहे मला. ती म्हणाली, मी कुठे दिली परवानगी, मी नाही दिली अजून. आणि अर्जुनराव म्हणाले, पण तुझ्या डोळ्यांनी दिली ना परवानगी. हल्ली मी तुला विचारतच नाही, तुझं तोंड खूप बोलतं ना, पण तुझे डोळे खूप बोलतात माझ्याशी आणि खूप काही सांगून जातात. आणि आम्ही बिचारे तिथे जाऊन काय करतो ग मयू, फक्त खातो पितो आणि थोडा एन्जॉय करतो बास. आणि मयुरी म्हणाली, खाता ते ठीक आहे, पण पितो म्हणजे काय? अर्जुनराव म्हणाले, मयू खाल्ल्यावर पिलं तर पाहिजेच ना ग, पाणी ग. आणि तुला जे वाटतं ना पितो ते खाण्याच्या आधी पितात ग. मी पितो खातो म्हणालो का? नाही, मी खातो पितो म्हणालो की नाही? तुला माझ्यावर विश्वास नाही का? सांग माझ्या डोळ्यात पाहून. आणि आता स्वारींनी पुन्हा शब्दांची जादू केली. तिच्या डोळ्यात पाहिलं आणि आता मयुरी पुन्हा हरवून गेली त्या खट्याळ शातीर डोळ्यांमध्ये आणि हसून म्हणाली, जायचं बंदरावर, पण सावकाश सावकाश, समजलं? आणि अर्जुनराव हसून म्हणाले, ये हुई ना बात, बायको असावी तर फक्त माझ्या बायकोसारखी, नाद खुळा. मग आता आशूचा आज शाळेतला पहिला दिवस होता आणि मयुरीची लगबग सुरू झाली होती. त्याला डबा कोणता द्यायचा, त्याची स्कूल बॅग, त्याची वॉटर बॉटल, अशी मयुरीची नुसती धांदल उडाली होती. आणि तिची लगबग पाहून अर्जुनराव म्हणाले, मयू तुला ना तीन चार मुलं असती ना मग कळलं असतं, मग नसतं तू कोणालाही केलं इतकं. अगं एकच मुलगा आहे म्हणून त्याची किती कौतुक करशील तू. ती म्हणाली, तुम्ही अजिबात मध्ये मध्ये बोलू नका, मला माझं काम करू द्या. आणि आज पहिल्या दिवशी तुम्ही त्याला शाळेत सोडायला जाणार आहात, समजलं? अर्जुनराव म्हणाले, फक्त मी एकटा कसं जाऊ? मयुरी म्हणाली, मग तुमची रॉयल गँग बोलवणार आहात का? अर्जुनराव म्हणाले, रॉयल गँग नाही ग, मी म्हणत होतो की त्याची वरातच काढावी. त्याची वरात काढली असती घोड्यावर बसून.
ती म्हणाली, बाजूला व्हा आणि जा गुपचूप, तिथे डायनिंग टेबलवर बसा, नाश्त्याला पोहे देते. बरं थांबा थांबा, आधी फ्रीजमधले लिंबू द्या. आणि अर्जुनराव म्हणाले, बघ किचनमध्ये मी तुला सतत तुझ्या हाताखाली लागतो की नाही हेल्पर म्हणून, म्हणून मी इथे येत असतो गं आणि तुझ्या भोवती घुटमळत असतो. मयुरी म्हणाली, कळलं कळलं, माझ्या मदतीचं राहू द्या, पण तुम्ही चावटपणा करायला येता ते सांगा की. अर्जुनराव म्हणाले, मग कोणाभोवती चावटपणा करू मी ते सांग. आणि मयुरी थोडा आवाज वाढवून म्हणाली, गुपचूप लिंबू द्या. मग अर्जुनरावांनी बाप रे म्हणून फ्रीज उघडला आणि वाकून बघितलं तर लिंबू दिसत नव्हतं. आणि तो म्हणाला, मयू अगं लिंबू नाहीत, संपली. ती म्हणाली, आहेत हो, खाली बघा. अर्जुनराव आणखीन थोडे खाली वाकून बघत म्हणाले, खाली बघू पण कुठे? आणि आता इतक्या वर्षाच्या संसारानंतर मयुरीसुद्धा चावटपणा करायला शिकली होती अर्जुनरावांच्याच मार्गदर्शनाखाली. आणि ती म्हणाली, मग तुमच्या खाली बघा, आहेत का लिंबू दोन? तसे अर्जुनराव खूप मोठ्यानं हसले. त्यांना हा चावटपणा लगेच समजला. आणि तो मोठ्याने म्हणाला, ए अगो बायको, तू सुद्धा चावट झालीस बरं का, आणि माझी खालची लिंब आणि तुझी वरची काय ग, इडलिंब का? तशी मयुरीसुद्धा खूप मोठ्यानं हसायला लागली आणि त्याला हळूच इकडे तिकडे बघत म्हणाली, गप्प बसा की हो, तुम्ही किती आगाऊ आहात ना. आता इतक्यात लता आली आणि म्हणाली, अरे वा, इडलिंब आणलीत का भाऊजी, छान लोणचं करूया बरं का आपण, किडनीसाठी छान असतं आणि खूप टेस्टीसुद्धा असतं. आणि आता अर्जुनरावांनी जीभ चावली, मयुरी गोरी मोरी झाली आणि विषय सावरत अर्जुनराव म्हणाले, अगं नाहीत ग लता, पण इडलिंब आणूया, किडनीला छान असतात असं मी वाचलं ना, तेच तिला सांगत होतो. आणि लता म्हणाली, बरं बरं. आणि ती पोह्याच्या प्लेट घेऊन गेली आणि मयुरीने त्याच्याकडे डोळे वटारून पाहिलं आणि अर्जुनरावांनी तिच्या छातीकडे इशारा करून डोळा मारला आणि इडलिंब टेस्टी असतात बरं का असं म्हणून पोहे खायला निघून गेले. आणि मयुरीने दात ओठ खाऊनच गालातल्या गालात हसून त्याला लाटणं उगारलं. मग आशूला शाळेमध्ये सोडला आणि दिवसातून मयुरीचे शंभर फोन झाले असतील अर्जुनरावांना. अहो त्याची शाळा सुटणार आहे, तुम्ही वेळेवर पोहोचा बरं का. आणि अर्जुनराव म्हणायचे, सचिन तुझ्या वहिनीचं घड्याळ कोणत्या रेखावृत्तावरून सेट केलं आहे कुणास ठाऊक. आणि आता तो शाळेत पोहोचला आणि आशूला तिला फोनवर बोलायला लावलं तेव्हा ती शांत झाली आणि त्याला म्हणाली, आणि येताना केळीसुद्धा आणा त्याला शाळेमध्ये द्यायला. अर्जुनराव म्हणाले, मयू कसली केळी आणू? नाही म्हणजे तुला कोणती आवडतील, सडपातळ की जाड? आणि आशू म्हणाला, बाबा मला जाड केळी हवी.
आणि अर्जुनराव हसले आणि म्हणाले, थांब रे, तुझ्या आईला विचारू दे, तिची चॉईस महत्त्वाची. मयुरी चिडून म्हणाली, आणा कसली तरी, नाहीतर द्या फेकून, नालायक आहेत एक नंबरचे, पोरासोबत असं बोलतात का? मग आता आशू घरी आला आणि त्याचे अनुभव ऐकण्यासाठी त्यानं सगळ्यांना ओळीने सोफ्यावर बसवलं. आज पहिला दिवस शाळेचा, तो जाम खुश होता आणि सगळं सांगायचा, मी असं केलं, मी तसं केलं, एका मुलीने माझी पाण्याची बॉटल पाडली आणि मग तू काय केलं असं लतानं विचारलं. आणि आशू हाताचे ॲक्शन करत म्हणाला, मी तिला सपकवली, बावळट कुठली, तिकडून इकडून पळत होती आणि माझ्याच अंगावर आली. आणि मयुरी पुन्हा त्याला म्हणाली, शोभतस बरं का अर्जुनरावांचा मुलगा, पहिल्या दिवशी शाळेमध्ये राडा करून आलास. आणि आशू म्हणाला, आई सांग बरं, आपल्याला कान नसते तर काय झालं असतं? मयुरी म्हणाली, ऐकायला आलं नसतं. आशू म्हणाला, चूक काका तुम्ही सांगा. सचिन म्हणाला, अरे कान नसते तर काय झालं असतं, ऐकायलाच आलं नसतं ना. मग लता थोडं वेगळं उत्तर देत म्हणाली, मग मुलींना कानातलं घालता आलं नसतं. आणि आशू म्हणाला, चूक, हरले ना सगळे. मग सगळे म्हणाले हरलो. आणि आशू म्हणाला, किती सोपं आहे, जर आपल्याला कान नसते तर चष्मा घातला घालता आला नसता. आणि सगळे हसायला लागले. इतक्यात अर्जुनराव फ्रेश होऊन आले आणि आशू म्हणाला, बाबा आता तुम्हाला एक कोडं घालतो, मला सांगा जगामध्ये देश किती आहेत? आणि अर्जुन म्हणाला, तीनशेच्या आसपास असतील रे. आशू म्हणाला, चूक, जगामध्ये देश फक्त एकच, भारत, आणि बाकी सगळे विदेश आहेत. तसे पुन्हा सगळे हसले. आजचा शाळेचा पहिला दिवस आणि आशू तर पहिल्याच दिवशी इतकं सगळं नॉलेज गोळा करून घेऊन आला होता. आणि मी शंभरपर्यंत एक दोन म्हणालो, पूर्ण ए बी सी डी म्हणून दाखवली, मॅडमनी मला शाबासकी दिली वगैरे वगैरे बोलत होता. आणि किती सांगू आणि किती नको असं त्याला झालं होतं. मग अर्जुनराव पुन्हा चावट रील्स बघत बसले आणि मयुरी आली आणि म्हणाली, अहो आता हे असलं बंद करा आणि आशूचा अभ्यास घ्या बरं. अर्जुनराव म्हणाले, मयू लगेच आजपासून अभ्यास घ्यायची काय गरज आहे, त्याला थोडं रिलॅक्स राहू दे. आणि ती त्याला ओरडत म्हणाली, नाही, पहिल्या दिवसापासून अभ्यास करायचा आणि तुम्हीच घ्या बरं, अजिबात टाळाटाळ करू नका. असं म्हणून तिने त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला. अर्जुनरावांना थोडा राग आला, पण it's okay असं म्हणून आशूला म्हणाले, ये तुझं काय असेल ते घेऊन बस इथं. मग त्याची वही घेऊन अर्जुनराव त्याला म्हणाले, आशू तुला लाईन मारता येते का रे? मी तुला शिकवतो लाईन कशी मारायची, असं मयुरीकडे बघून अर्जुनराव म्हणाले. तिनं चिडून पाहिलं आणि ते गप्प बसले. मग आशू म्हणाला, बाबा मला आता ना तुम्ही स्पेलिंग तयार करायला शिकवा, ए बी सी डी माझं झालं आहे. आशूसुद्धा खूपच ब्रिलियंट होता. आणि मग अर्जुनराव म्हणाले, किती हुशार लेकरू आहे माझं, याला तर काही शिकवायचीच गरजच नाही, पण याच्या आईला खूप खाज आहे, तर घेऊ दे जिरवून. मग अर्जुनराव म्हणाले, आशू ठीक आहे. मग त्यांनी A for apple, B for ball, C for cat सांगितलं आणि मयुरीकडे बघत म्हणाला, आशू तुला शी नीट करता येत नाही का? म्हणजे काढता येत नाही का? थांब, मी तुला शिकवतो शी कसा काढायचा, नाहीतर तू आईकडून शिक. आईला खूप चांगली प्रॅक्टिस आहे शी काढायची. ए मयू, तू याला शी काढायला शिकवली नाहीस का? आशू आता खूप हसत होता आणि मयुरी त्याच्याकडे रागात बघत होती आणि म्हणाली, अर्जुनराव ते शी नसतं, सी असतं. अर्जुनराव भोळा चेहरा करून म्हणाले, हो का? मग तूच शिकव ना ग बायको, मला नाही येत. ती म्हणाली, अजिबात नाही, तुम्हीच शिकवा. मग असं सांगत सांगत स्वारी पीपर्यंत गेली आणि म्हणाले पी ई एन पेन. आणि पेन असा उच्चार असलेलं दुसरं एक स्पेलिंग म्हणजे पी ए आय एन म्हणजे वेदना. आणि आशू त्याचं स्पेलिंग लिहिताना चुकला आणि आय लिहायचं चुकला आणि अर्जुनराव त्याला म्हणाले, तुला नीट आय घालता येत नाही का रे? नीट नेटकी आय घालत जा ना, म्हणजे पुन्हा चुकत नाही. तसा आशू म्हणाला, बाबा तुम्ही मला शिवी दिली का? आणि मयुरीने रागाने डोळे मोठे केले आणि अर्जुनराव म्हणाले, मी कुठं शिवी दिली? मी तर तुला इथे सांगत होतो की पी ए आणि इथं नंतर आय घालायची आणि नंतर N, P A I N म्हणजे वेदना रे, जे आता मला होत आहेत तुझा अभ्यास घेताना. असं म्हणून अर्जुनरावांनी वाईट तोंड केलं. आशू तर खूप हसत होता आणि मयुरी चिडली. त्याचा मोबाईल त्याच्या अंगावर फेकून देत म्हणाली, अजिबात इथून पुढे त्याचा अभ्यास घ्यायचा नाही, वात्रट कुठले, कसली विद्या शिकवत आहात कुणास ठाऊक. आणि अर्जुनराव म्हणाले, आता ही विद्या कोण ग बायको, मला तर मालती ग्रंथाली दोघीच माहीत आहेत. तसं आता चिडून ती त्याच्या अंगावर धावून गेली आणि अर्जुनराव बाहेर पळत म्हणाले, thank you बरं का बायको, मोबाईल दिला म्हणून. आणि आशूही अर्जुनरावांच्या मागे पळाला आणि म्हणाला, मला बाबांकडूनच अभ्यास शिकायचा आहे. आणि मयुरीने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, एक कठीण आणि दुसरा महाकठीण.